मित्रांनो, नांदेड कामठा बाजारमध्ये स्पेशल पारड्याची दावण पूर्णचे असलेले व्यापारी या ठिकाणी आज 11 पारड्या घेऊन आलेले आहेत. मामा, कोण्या कोण्या जातीत आता? जापर, गिर जापर, मुरा वगैरे नाहीत तुमच्याकडे? नेहमी जापर गिर जापरच राहणार. बर, बघून घ्या हे पारड्या, पाठीमागून समोरून दाखवतो मित्रांनो. आज किती महिने वयापासून किती महिने वयापर्यंत आता?
एका वर्षापासून तर 1.5 वरीस, 2 वरीस.
1 वर्ष ते 2 वर्ष वयाच्या पारड्या हातात. हा हो, बघा.
हिचे किती मामा? किती? 14.
बघून घ्या मित्रांनो पारड्या. हे बसाली बघा.
हिचे?
बघून घ्या, एकंदरीत 11 पारड्या यांच्याकडे आहेत. मामा, हिला उठवा बसलेली. 1 वर्ष वयापासून ते 2 वर्ष वयापर्यंतच्या पारड्या यांच्याकडे अवेलेबल आहेत मित्रांनो, बघून घ्या. जापर, गिर जापर, टोपल्यामध्ये पक्के असलेल्या पारड्या. ही गिर जापर मध्ये येते. हिचं काय रेट ठेवलंय?
विकली की 35,000.
35ला इकले. हिचा काय रेट ठेवलाय? 30,000 सांगायचे. काय गिरायकाला जमून देणार. हिचे काय सांगितले?
इथे 29,000.
हा, 29,000.
29,000.
हिचे काय सांगितले?
इथे 29,000.
ही दोन्हीचे 29 29. हिचे?
तिथे 24,000 रुपये.
23,000 रुपये सांगितले. बसलेलीचे?
22,000 रुपये.
22,000 रुपये सांगितले. ह्या चंद्रीचे?
20,000 रुपये.
20,000. हे बारकी चंद्री?
14,000.
14,000. ह्या चंद्रीचे?
14,000.
14,000. दोन्हीचे 14 14, हिचे 19. हिचे काय सांगितले?
14,000.
14. हे बारकी?
15.
15,000 रुपये.
गिर
गिर जापरमध्ये. सांग मामा, कोण्या नावानं दावण आहे तुमची?
14,000. पूर्णा.
पूर्ण नाव तुमचं सांगा.
गणेश यादव.
गणेश यादव यांच्या दावणीला 11 पारड्या आहेत. त्याच्यापैकी एक पारडी इकली 35,000ला. बाकीच्या पारड्या आता या ठिकाणी अवेलेबल आता मित्रांनो, बघून घ्या. जवळपास 1 वर्ष ते 2 वर्ष वयाच्या पारड्या आता. मामा, कमीत कमी काय किंमत होईल आणि जास्तीत जास्त कुठपर्यंत आहात?
गिरायक आल्यावर कमी रमी कमी रमी करून देतो त्याला.
कमी रमी करून देणार. कम म्हणजे रेंज सांगा तुम्ही, या किमतीपासून या किमतीपर्यंत.
11,000पर्यंत, 24,000, 22,000.
11,000पासून 30-35 हजार रुपयापर्यंत रेंज आहे रेटची. मोबाईल नंबर सांगा.
86 98 49 46 45.
86 98 49 46 45. चॅनलच्या माध्यमातून गिराईक आलं तर जमून देणार.
जमून देणार.
ठीक आहे, ठीक.
हजारला.
बघून घ्या मित्रांनो, आज 3 ऑगस्ट रोजी, 3 ऑगस्ट रोजी आपण नांदेड कामठा बाजारमध्ये पारड्याचा दावण दाखवत आहोत.
हे गिर जापर आहे, 37 ला की.
केवढ्याला इकली?
37,000ला इकली ही.
37,000ला टोपली असलेली म्हैस इकली जापरमध्ये.
हो.
हे 44 ला ऐकली.
इकलेले सांगा आता, शिल्लक नाही एक.
होय, हाता दोन राहिले आता.
बरं, 44.
हे 44 ला ऐकली.
हा
हे 2 महिन्याची गाभ होती.
बर,
ही राहिली आता, ही एक राहिली, ही एक राहिली.
कुठं याचे काय रेट आता राहिलेले याचे आता?
होय. हिचे 35 सांगायलो,
35 सांगायला
ते देतो कमी जास्त.
मुरामध्ये. आणि हिच
हा, ही इकल्या, ही हिची 22 सांगायलो जाफरची.
22 सांगायला. हा,
ही हे इकली बघा 18,000 ला.
18ला.
हा, ही 18 ला इकली गिर जाफर.
बर, जापर 22,000ला जोडी इकलेली.
ते इकला जोडा 22,000 ला. हा, हे इकली 22 ला.
आमचे दाजी कुठे गेले?
दाजी हात हो, दाजी कुठे जायला?
नाही सरकेले बाजूला. मामा आज किती होत्या वगारी?
आज 11 होते, 11.
11 मध्ये की 2 राहिल्यात, 9 विकल्या.
आता राहिले आता बघा दोनच राहिले. हो, 9 इकले.
बर, आता पुढच्या वर येणार ना अजून वगारी?
हो, येते माल, येते माल, येते भरपूर माल.
चला सांगा मोबाईल नंबर.
96 23 92 86 95.
96 23 92 86 95. बघून घ्या, नांदेड कामठा बाजारमध्ये होलसेल पारड्या आणणारे एकमेव व्यापारी हात. मामा नाव सांगा पूर्ण तुमचं.
बालाजी नारायण खांडरे, डोणगाव
बालाजी नारायणराव खांडरे, डोणगाव, नांदेड कामठा बाजारमध्ये यांची स्पेशल पारड्याची आणि लागलेल्या म्हशी दावण राहते.
खांडरे, तालुका मुदखेड, जिल्हा नांदेड. हे याय ना घेतली ती वगार
कोणी घेतले?
याय ना. अ इकडे या थोडं, इथं थांबा म्हणून एक मिनिट या.
या
याय ना घेतली 37,000 ला.
मामा, तुम्ही घेतल्या जापरमध्ये.
हा, याय ना घेतली बघा,
बर, मोठे आहे.
गिर जाफर आहे.
चाल, मोबाईल नंबर सांगा तुमचा.
मग 96 23 92 86 95.
हा, 96 23 92 86 95. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर ते राहिलेल्या 2 वगैरे देणार जमून.
हिशेबात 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 दोन राहिले.
ठीक आहे, ठीक आहे. नांदेड बाजारमध्ये मोठ्या मापामध्ये जापर आहे वगार. किती महिने लागलेले आता?
नाही खाली
हो, 2 महिन्यात काहीतरी म्हणला लगेच.
नाही गाबा गेली एक महिन्यात.
हा, गाबा गेलेली आहे पण गॅरंटी नाही म्हणाले गाबा नसलेली अशी. बघून घ्या, पहिला वगार आहे, 4 दात आहे ना? 4 दात आहे. बघून घ्या मित्रांनो, एकदम हाईटला 4.5 फुटाच्या वर आहे हाईट.
ते राहते
बघून घ्या वगार. भैया इकडे बोल. ए दादा, काय काय किंमत ठेवली? 45,000 किंमत सांगाले, 45,000. बघून घ्या मित्रांनो. कुठली वय? तुप्याचे. मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 96 96 57 00 97 85 85.
96 57 00 97. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार. बघून घ्या, 45,000 रुपये किंमत सांगालेत. एक बार लागलेली आहे म्हणालेत, पण गाभण असलेली गॅरंटी नाही मित्रांनो हिची. 45,000 रुपये किंमत सांगालेत. जाफरमध्ये आहे.
डबल माझा राहील की नाही? नाही. बर, गिरायकाला तर जमून देणार. कुठला वय रेडा?
पानबोशी.
बघून घ्या, नांदेड बाजारामध्ये सोलापुरी जातीत येते ना, गावरानमध्ये रेडा आलाय विक्रीसाठी.
गावरान गावरान.
किती वर्ष वय आहे याचं?
3.5 वर्ष.
3.5 वर्ष. निसवलाय काय?
20
चढालाय समजा. बर, काय लागवण तुमची?
500 रुपये.
500 रुपये. कोण्या गावचे?
पानबोशी.
कान बस. काय किंमत ठेवली?
60,000 रुपये.
60,000 रुपये सांगायला. दाताला किती आहे?
दाताला दोन आहे.
दोन दात आहे. बर बर, मोबाईल नंबर सांगा.
9881851883.
988185 1883.
1883.
चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर कमी रमी होणार.
आपल्याकडे दुसरे घरी पण आहेत ना 7-8 रेडे. मुरा आहे, गावरान आहे, जाफर आहे, संपूर्ण रेडे आहे.
सगळे रेडेच हात. बर बर, ज्या कुठल्या व्हरायटीमध्ये रेडा पाहिजे तुम्हाला जातीमध्ये, त्या सगळ्या जातीमध्ये अवेलेबल असलेले रेडे याच्याकडं.
2 दात, 4 दात, आदत, टकरीचे पण आहेत.
बर बर, तकरीचे आहेत.
टकरीचे.
बर, बघून घ्या, सर्व जातीचे रेडे याच्याकडे अवेलेबल आहेत. जर कोणाला रेडा घ्यायचा असेल आपण ह्याच्या नंबरला संपर्क करा. आज एकच आणल्या,
म्हणून घेते आणि कापाय देते, यातला माणूस आहे.
आज एकच आणल्या. चालेल. घ्या मित्रांनो, नांदेड कामठा बाजारामध्ये विक्रमी विक्री झालेली आहे म्हशीची. या ठिकाणी गिर जापरमध्ये मोठ्या मापामध्ये म्हैस आहे. बघून घ्या हे म्हैस. आता हे घेवाल खर्चा कराले की देवाल कराले सांगा. राम राम. हा, हे हौसन होय कार्यक्रम समजा. आता बघून किती वेताचे आहे? तिसऱ्या वेतन आहे. काय दुधाची बोली काय आहे?
10 लिटरची टायर.
10 लिटरची बोली. काय केवढ्याला दिली?
2,11,000 रुपये.
2,11,000. घेवाल कुठले होता? संगतीरचे. बरं, कोणा दावणीची होय म्हैस?
हे काशीराम पटलं.
काशीराम पाटला दावणीची होय. मोठी जापर आहे. बघून घ्या मित्रांनो. किती दिवस राहील दाजीचे?
हिचे 8 दिवस.
8 दिवस राहिले खाली व्हायचे. 2,11,000ला विक्री झालेली आहे. बघून घ्या मित्रांनो, अशा क्वालिटीच्या म्हशी नांदेड बाजारामध्ये भरपूर येतात.
भरलं.
बघून घ्या ऑर्डरची क्वालिटी वगैरे. किती दिवस राहिले दाजी?
8 दिवस राहिले.
दावण मालक कोण?
मालक आम्हीच होय.
सांगा मोबाईल नंबर.
80 80 80 80 87 29 80.
हा, 80 80 87 29 80. आज सगळं नांदेड मार्केट जाम करून टाकले. बघून घ्या सगळे या ठिकाणी प्रेक्षक वर्ग जाम घेवाल्याचा.
इकडे इकडे इकडे.
त्याला बोलवा पुढे.
हो, इकडे इकडे.
घेवाल देवाला पटके नेसिले.
ते घेणार होतं.
घेणार आहेत मामा. कोणतं गाव?
संगतीरथ.
शंकतीर्थ. बर बर. हे दावण मालक. बर बर. काशीराम पाटील. मामा, कशा कशाची गॅरंटी दिली म्हशीची?
म्हशीच्या अंगाची फक्त गॅरंटी आहे.
अंगाची गॅरंटी, दुधाची?
दुधाची गॅरंटी नाही.
केवढ्याला खरेदी केली?
2.51ला.
2.11 म्हणले, आता 2.51 झाला का रेट?
नाही, नाही. हा.
2.11ला व्यवहार झाला. बर बर. बघू. काय 12 गिरा आणल्या काय? वाजवा. आपल्या डोसक्यावर कला टाकला हो, कपाळाला लावा. एकदम आतिषबाजीमध्ये हे आहे.
लय जवळ नका, लय जवळ नका.
अहो, म्हशीच्या जवळ काला बाजूला लावा की. दाजी, थोडे बाजूला घ्या की. फुलझाड.
लाव लाव, इकडे एक, इकडे इथे एक लाव.
हा, दोन दोन इकून व्हा इकून.
बघून घ्या, एकदम हौसला मोल नाही म्हणल्यासारख्या.
परबुला परबुला तिथं परबुला रे.
पूर्ण <clears throat> किमतीला खरेदी करून सुद्धा इतर हौस करण्यासाठी खर्चा करण्यात तयारी मालकाची. बघून घ्या, बारा बिरा समजा.
घ्यायला माणसं.
हा, घेणाऱ्या मालकाने. मामा, पहिले काय हात काय म्हशी तुमच्याकडे? शंख तीर्थवाले, इकडे या.
म्हशी हातावर.
अशा किती आता?
पाच हाता.
एवढाल्यात. बर बर. मग आता तुमचं 12-15 लाखाचा गोटा झाला, पाच म्हशी एवढाले हात म्हणल्यावर.
दाजी, तुमच्या लावले.
सरकार सरकार.
बघा, म्हैस बी मस्त उभा राहिली राईट.
<laughs> म्हशीला काय आता, तिला कुठं कुठं आतिषबाजी करीत आली की तिनं.